मित्रांनो, चला आपण हॉटेल न्यू मल्हारगड या ठिकाणी आलो आहे. आल्यानंतर आपल्या आदिवासी माणसांना हॉटेल आहे, तर मग त्या उद्या आपल्याला आपल्या बोलवत होतं, पण त्या वेळेत नाही येऊ शकलो. आता घोटी या ठिकाणी दसक्रियासाठी आलो होतो. आमचे मित्र नंदूभाऊ घोरवड यांना म्हणलं चला की आपण हॉटेलला जायचे, तर ते घेऊन आले. आता हॉटेलमध्येच आम्ही एंट्री करत आहोत. आता हॉटेलमध्ये ज्या दिवशी तुकाराम भाऊ, तुमच्या नवीन व्यवसायासाठी माझ्या खूप खूप शुभेच्छा. तर तुम्ही मला हॉटेलच्या उद्घाटनासाठी बोलवलं, त्यावेळी वेळावेळी येऊ नाही शकलो. आज घोटीमध्ये आलो होतो, म्हणजे चला भेट घेतो. आणि एक तुकाराम भाऊ बोलायचं एक सामाजिक कार्यकर्ते आहे आणि याच्यातून त्याने हॉटेल व्यवसाय होतात आणि आपला आदिवासी समाजातलं पहिलंच असं उदाहरण आहे, हा व्यक्ती हॉटेल व्यवसाय उतरला. नाही तर आपली मुलं कोणत्या आचार्य हाता घालतात किंवा कोणी स्वतःच एक बिझनेस चालू केला. आणखी मला माझ्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि अशी तुमची प्रगती होतो. आता एकच शाखा उघडली तर तुमच्या 100 शाखा झाल्या असं माझ्या छान वाटलं. तर आपल्या समाजात एक माणूस कुठेतरी जातो, ते त्याला फक्त धड म्हणावं लागते आणि तो पुढं जात आणि गेल्यानंतर आपल्याला एक समाधान वाटतं की आपल्या समाजातला एक माणूस होते. तुमचं एकच शाखा तर महाराष्ट्रामध्ये 100 शाखा हो. मी माझ्या घोडे शुभेच्छा देतो आणि अशी तुमची वाटचाल होत जाऊ. धन्यवाद.
मी प्रत्येक माझे जे मित्रपरिवार आहे, या समाजाचे नाही, सर्व समाजाचे
हम्म. हम्म. हो, सगळ्या समाजासाठी, हा, त्या तरुण पिढीला.
बिझनेसमध्ये उतरा, धंदा पाणी करा, नाही का, किंवा काहीतरी मोठ्या उद्योगधंद्यावर जा, किंवा कोणती अडचण आली तर आमच्यासारख्यांना सांगा किंवा इतरही कार्यकर्ते आहेत त्यांना सांगा.
हम्म. हम्म, हम्म. बरं, हां. हम्म, हम्म. बरोबर. हम्म.
त्याच्यातून आम्ही प्रबोधन करून प्रत्येकाला वेगवेगळ्या पद्धतीने बिझनेस करायला सांगतो.
हो. बरोबर. मग असा तुम्हाला भाऊने आपला संदेश दिलाय आणि हॉटेल मल्हारगडला तरी आपण या आणि भेटा. मी खास पुण्यावरून तुमची भेट घेण्यासाठी आलो. एक बरं वाटलं का माझ्या समाजात व्यवसायात उतरला. आपण त्याला काही नाही, पण असं प्रेम पाठ थाप दिली पाहिजे का तू लढ म्हणून, तर माणूस बरोबर आहे का, तर कौतुक केलं पाहिजे. आणि तुम्ही एवढे मोठे रिक्षी घेतली तर तो दाखवलं का समाजाला मी काहीतरी करू शकतो. आणि तुम्ही खूप मोठं हॉटेल या ठिकाणी बघितले, तुमची स्वच्छता, कस्टमर जेवण बी अति उत्कृष्ट देतात आणि ते मला एक भावलं. तर मी खास पुण्यावरून तुम्हाला भेटायला आलो. तुम्हाला माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून आकुले गाण्याकडून खूप खूप शुभेच्छा. असेच तुमचं कार्य होत जाऊ आणि असं 100 शाखा तुमच्या महाराष्ट्रावर हवेला दिसल्या पाहिजे माझ्याकडून. नाही का?
आज या ठिकाणी पाडळी फाटा या ठिकाणी हॉटेल न्यू मल्हारगडला आमचे मोठे बंधू आपल्या अकोला तालुक्यामध्ये विधानसभेचे भावी आमदार विलासदादा घोडे आणि तसेच माझे मोठे बंधू नंदूदादा घोबड यांनी आज आपल्या हॉटेल न्यू मल्हारगडला भेट दिल्याबद्दल मी दोन्ही भावांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. भाऊ, आम्ही विधानसभेला पूर्ण ताकदीनुसार आपल्या आदिवासी समाज असो, इतर समाज असो, सर्वांना सोबत घेऊन आम्ही तुमच्यासोबत दाखल करतो. हीच मी आई कळसो आई चरणी प्रार्थना करतो की माझ्या भावाला लवकर विधानसभेत पाठवावं, हीच प्रार्थना करतो.
ये फोटो घे.